गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यात मागील काही दिवसात शिवसेनेत जोरदार इन्कमिंग होताना दिसून येत आहे. शिवसेना युवा सेनेतही अनेकांचा प्रवेश होत असल्याचे चित्र आहे. आज पंढरपुरातही शिवसेना प्रणित युवा सेनेत तरुणांनी प्रवेश केला आहे. आज पंढरपुरातील नवीन कुंभार गल्ली येथे आयोजित पदाधिकारी निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. यावेळी युवा सेनाचे पश्चिम Maharashtra सचिव ऋतुराज क्षीरसागर यांच्या आदेशाने आणि युवा सेना उपजिल्हा प्रमुख साईनाथ बडवे यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेना शहर प्रमुख विश्वजित तथा मुन्ना भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत युवा सेना पदाधिकाऱ्यांना निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. शहर संघटक सनी असंगे, शहर उपप्रमुख आकाश सगर, शहर उपप्रमुख मेहबूब नदाफ, शहर उपप्रमुख गणेश चव्हाण, शहर उपप्रमुख आनंद शिंदे यांना निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. यावेळी युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख साईनाथ बडवे यांनी युवा सेनेचे उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
जय Maharashtra. वंदनीय हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघेसाहेब आणि Maharashtra चे संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथभाई शिंदे, संसदरत्न खासदार युवा श्री श्रीकांतदादा शिंदे, Maharashtra राज्य युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक, Maharashtra राज्य सचिव किरणजी साळी, आपले पश्चिम Maharashtra सचिव श्री ऋतुराजदादा क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली आज पंढरपूर येथील युवकांनी युवा सेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यांची पदनियुक्ती झाली. या पदनियुक्ती करत असताना Maharashtra मध्ये युवा सेना शिवसेनेचं काम जोराने वाढावं ह्याच्यासाठी यांनी प्रयत्न करतील आणि इथून पुढच्या प्रत्येक गोरगरिबाला लागणाऱ्या मदती हे उभा राहतील ही अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना निवडी झाल्या ह्याच्याबद्दल युवासेना शिवसेना पंढरपूर शहर तालुका यांच्या वतीने शुभेच्छा देतो. या निवडी करत असताना पंढरपूर शहर शिवसेना शहर प्रमुख विश्वजित मुन्ना भोसले हे उपस्थित होते व अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित होते.
आणि ह्यांच्या पुढच्या कार्यकाळासाठी यांना शुभेच्छा देतो.
लोकसभेच्या पार्श्वभूमीवर या निवडी होत आहेत. आगामी लोकसभेसंदर्भात काय भूमिका असणार आहे शिवसेना?
महायुतीची लोकसभा निवडणुकीमध्ये महत्त्वाची भूमिका ही शिवसेना आणि युवा सेनेची असणार आहे. Maharashtra आतील युवकांना प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी केल्याशिवाय कुठल्याही गोष्टी किंवा निवडणुका होऊ शकत नाहीत आणि ह्या निवडणुकीत जेवढ्या जोमाने काम करता येईल तेवढ्या जोमाने काम करून शिंदे साहेबांचे आणि मोदी साहेबांचे आम्ही हात बळकट करण्याचा प्रयत्न करू.